नमस्कार शेतकरी बंधूंनो, 8 फुटाची सरी 3.5 महिन्यात 5 ते 6 कांड्या. हे जो व्हिडिओ इंस्टाग्रामला आपला फेमस झालता, फेमस म्हणजे जास्त व्हायरल झालता, त्याच प्लॉटवर पुन्हा एकदा आलोय. कशासाठी? तर तुम्हासनी पूर्ण व्हिडिओ पाहिजे होता. बऱ्याच जणांनी इंस्टाच्या कमेंट बॉक्समध्ये टाकला की सर त्याचा फुल व्हिडिओ टाका, आणि त्या फुल व्हिडिओसाठी तुमच्या फक्त रिकमेंडसाठी मी आज सांगलीमधनं साताऱ्याला आलोय आणि त्याच प्लॉटवर आलोय, त्याच लोकेशनवर, फक्त तुमच्यासाठी फुल व्हिडिओ करण्यासाठी. हा पूर्ण व्हिडिओ ऐका, तुम्हाला 100% सगळ्या गोष्टी कळतील. शेतकरी बंधूंनो, परत एकदा सांगलीमधनं साताऱ्यामध्ये आलोय आपल्या हाय त्याच 8 फुटी सरीमध्ये. ते कशासाठी? तर इन्स्टाला जो व्हिडिओ व्हायरल झाला तो 8 फुटी सरीतला आपला व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच शेतकऱ्याने असं टाकलं किंवा मला फोन करून बऱ्याच शेतकऱ्याने असं सांगितले की सर या प्लॉटचा पूर्ण व्हिडिओ द्या आणि पूर्ण व्हिडिओ सांगा, अर्धवट माहिती आम्हासनी नको आहे. त्या इन्स्टाला कसं असतंय, जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ त्याच्यामध्ये चालतोय. त्याच्यासाठी जेवढा व्हिडिओ त्याला आपल्याला करायला लागतो तेवढाच व्हिडिओ केला. पण हा यूट्यूबला व्हिडिओ येणार, फुल व्हिडिओ आहे, 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल. त्या व्हिडिओमध्ये बघा. आज आपण व्हिडिओ करून 15 दिवस झाले. 15 दिवसानंतर परत या प्लॉटमध्ये आलोय. तर या प्लॉटमध्ये जर बघितला तर आता 6 ते 7 कांड्या तयार आहेत. एवढी ग्रीप आहे या प्लॉटमध्ये. आपण बघू शकता त्या शेतकऱ्या मित्रांच्या, आमचे जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्याकडे आलोय, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव योगेश उद्धव गायकवाड, राहणार वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सर, बरेच जण असं कमेंटमध्ये विचारायला लागलेत की 8 फूट संकल्पना ही तुमच्या डोसक्यात आली, 8 फूट संकल्पना ही सक्सेस होते का आणि याचा अवरेज काय पडाल, असं बरेच जण शेतकरी सांगायला लागले. तुम्ही ज्यावेळी करत असताना याचा अवरेज काय पकडलाय?
सर, आता हे ॲव्हरेजचा जर याच्यामध्ये जर विचार केला तर माझी संकल्पना मी अशी पकडली आहे की जे आपण एक रोप लावलंय, म्हणजे ह्या टोटल क्षेत्रामध्ये जवळजवळ 5000 रोपं लागलेली आहेत. म्हणजे प्लॉट 30च गुंठे आहे, पण मी 5000 रोपं ह्याच्यामध्ये बसवलेली आहेत. 8 बाय 1 ची आपण ही केलेली आहे संकल्पना आहे आपली. तर प्रत्येक रोपाला मी एका रोपाला फक्त 10 ऊस जरी पकडले आणि ते 10 ऊसाची जी काही 25 कांड्या आहेत त्या टोटलचं वजन मी फक्त एका मुळीचं फक्त 20 किलो असे पकडले वजन. मग ते 5000 गुणिले जर ते 20 केलं तर 100 होतंय. म्हणजे ते 1000 10 लाख म्हणजे ते 100 टनाचा ॲव्हरेज झाला. मी म्हणतो 100 जरी ना झालं पण 30 गुंठ्याच्या क्षेत्राच्या हिशोबानं मला ह्याच्यामध्ये जर 2 टनाचा जरी उतारा जरी ह्याच्यामध्ये मला मिळाला तरी मला सफिशियंट आहे, कारण 4.5च्या फुटाच्या सरीमध्ये ते 1 टन 1.25 टन पडतंय.
बस आहे आपल्याला. बरोबर. ही संकल्पना जी आत्ता आली तुम्हासनी 8 फुटाची, ही संकल्पना कशामुळे आली?
ही संकल्पना यायचं पाठीमागचं कारण म्हणजे आमचा मूळचा व्यवसाय हा टोळ्यांचा व्यवसाय आहे, ट्रॅक्टरचा व्यवसाय आमचा.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं तर आम्हाला ह्याच्यामध्ये एकदा टोळ्या चालू झाल्या की लेबरचा प्रॉब्लेम जास्त येतो.
बरोबर.
आणि त्यात आमचे जे मामा होते, म्हणजे कामाला आमच्याकडे जे मामा होते ते मामा आता आमचे एक्सपायर झाल्यामुळं आम्हाला हे धावपळ खूप करायला लागायला लागली आणि लेबरचा प्रॉब्लेम जास्त असल्यामुळे लेबर अवेलेबल होत नाही.
बरोबर.
मग आम्ही काय केलं, जे 4.5-5 फूट होतं ते आम्ही सगळं बाजूला करून आता हे 7, 6, 7, 8 फुटाची संकल्पना आता आपण वापरले.
बरोबर. आता सर टोटल क्षेत्र किती आहे तुमचं?
आता टोटल क्षेत्र आपलं 32 एकर आहे.
32 एकर. शेतकरी बंधूंनी ही नोंद करून घ्या, आपले जे मित्र आहेत योगेश गायकवाड यांचे टोटल क्षेत्र 32 एकर आहे आणि हा आपण ट्रायलला प्लॉट केलाय 30 गुंठ्याचा 8 फुटी सरीचा.
हो, ट्रायलला केलं.
अजून एकदा तुम्ही हे करून घ्या. सर, याला फर्टिलायझरचे डोसेस काय झालेत आतापर्यंत? फर्टिलायझर आणि तुम्ही काय ट्रीटमेंट केलाय?
आतापर्यंत याला आपण 4 आळवण्या केलेल्या आहेत, 3 फवारण्या झालेल्या आहेत आणि फर्टिलायझरचे 4 डोस झालेले आहेत.
4 डोस झाले.
हो.
तर हे कधी कधी आणि केव्हा केव्हा झालेत फर्टिलायझर सांगू शकतो?
आळवण्या ज्या आहेत आपल्या ह्याच्यामधल्या ते आपण 10व्या दिवशी रेग्युलरची आपण आचार्याची 200 ग्रॅमची आणि ह्युमिकची आळवणी केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर 30व्या दिवशी एक केलेली आहे आचार्याची 800 ग्रॅमची आळवणी आचार्यश्रीची.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये
ते 30व्या दिवशीचे जे आळवणी केला ते फुटव्यासाठी केलं ना?
हा, ते फुटव्यासाठी आपण केली होती 12 61 आचार्यश्रीची आळवणी.
बरोबर. आणि
त्याच्यानंतर 60 ते 70 दिवसामध्ये एक आळवणी आपण केली की जे फुटव्याची जाडी प्लस फुटव्याची उंची वगैरे वाढायसाठी आचार्यजीची केली होती.
आणि उंची पकडणं आचार्यजीची आळवणी होती. हे 3 आळवण्या झाल्या.
हो.
आता फर्टिलायझरचे डोसेस कधी कधी घेतलेला?
फर्टिलायझरचे डोसेस हे आपण 20व्या दिवशी एक डोस पहिला दिला होता, 24-24 ह्याच्यामध्ये आपण पेरून घेतलं, फक्त 24-24 घेतलं आणि फर्टेरा घेतलं किडीसाठी.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर आपण 35 ते 50 दिवसा, सॉरी 45 ते 50 दिवसामध्ये परत दुसरा एक आपण डोस टाकला 9-24-24चा. त्याच्यामध्ये काय केलं, 9-24-24 एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दुय्यमचा डोस टाकलेला, दोन्ही बाजूला खत पेरून घेतलं होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर 75 ते 80 दिवसाच्या मध्ये आपण मोठ्या भरणीचा याच्यामध्ये डोस टाकलेला, म्हणजे भरणीच्या पहिले आपण डोस टाकून घेतला. त्याच्यामध्ये आपण 24-24 अमोनिया युरिया पोटॅश हा डोस टाकून आपण मोठी भरणी बांधून घेतलेली.
बर. बर.
आणि त्याच्यानंतर आता आपण शेवटचा डोस हा 4 दिवसापूर्वी दिलेला आहे, DAP urea ammonia potash आणि फर्टेरा हे वॉटरशूट काढण्यासाठी.
आज किती दिवस कंप्लीट झाले? बरोबर, म्हणजे 124 दिवस कंप्लीट झाले.
आज 4 महिने 3 दिवस कंप्लीट झालेत प्लॉटला. हो, 124 दिवस.
124 दिवसामध्ये कांड्या किती आहेत सर आता?
आता 8 कांड्या आहेत, 7 कांड्या पूर्ण होऊन 8वी कांडी आता चालू आहे.
तुम्ही आपल्या शेतकरी बंधूसनी दाखवू शकताय किती कांड्यावर प्लॉट आहे आपला?
होय सर, दाखवू शकतो मी. याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 आणि ही आता 8वी कांडी चालू आहे.
आठवी चालू आहे.
7 कांड्या पूर्ण आहेत,
7 कांड्या पूर्ण, आठवी कांडी चालू आहे.
चालू आहे.
आता स्प्रेइंग मध्ये तुम्ही किती किती दिवसाला स्प्रेइंग घेतलाय सा?
स्प्रेइंग घेत असताना आपण दर 30-30 दिवसाचा याच्यामध्ये गॅप दिलेला होता.
बरोबर.
म्हणजे पहिली स्प्रे आपण दिला होता ते 22व्या दिवशी, 21 ते 22व्या दिवशी रोप वगैरे सेट झाल्यानंतर दिला होता.
की ह्याच्या फुटव्यासाठीचा.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण रेग्युलर आपला 12-61चा ह्याचा डोस दिला होता फुटव्यासाठी, आपलं फवारणी केली होती. त्याच्यानंतर पुढचा डोस आहे तो 40व्या दिवशी आपण दिलाय फवारणी ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण ही घेतला, कोराजेनची घेतली होती खोडाळीसाठी.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कॅप्सूल घेतली होती आपण, डी कॅप्सूल आचार्याची घेतली होती.
डी कॅप्सूल.
त्याच्यानंतर बरोबर 75व्या दिवशी आपण ऍक्ट्राची घेतली होती. पांढरी माशी जर आपल्याला ताप देत होती, ऊन जास्त होतं, त्याच्यामध्ये पण आपण डी कॅप्सूल घेतली होती.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता आपण 90व्या दिवशी परत कोराजेनचा हे घेतलेला आहे, कांडी किडीसाठी आपण घेतला आहे आणि त्याच्यामध्ये कॅप्सूल आपण घेतली.
कांडेकिडे येते म्हणून. बरोबर. कॅप्सूल.
हो.
आतापर्यंत शेतकरी बंधूंनो, हे जे शेड्यूल झालेलं आहे हे शेड्यूल योगेश सरांनी आपल्याला सांगितले. या शेड्यूलमध्ये बऱ्यापैकी जे आहे म्हणजे आतापर्यंत या प्लॉटला केलंय ते एवढं तुम्हाला सांगितलेलं आहे. 4 महिने 4 म्हणजे 124 दिवसाचा प्लॉट आज 7 कांडीवर उभा आहे आणि हे शक्य आहे. आणि हे शक्य कसं आहे हे ते सांगण्यासाठी आज मी या प्लॉटवर आलतो. हे व्हिडिओ जर आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्ते.